नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आता आपल्याला करायची आहे चुलबुलची आंघोळ. तर चुलबुलची मालिश वगैरे करून झाली आहे, तर आता चुलबुलची आंघोळ करायची आहे आणि तिची आंघोळ मीच करणार आहे. तर चला आपण आता चुलबुलची आंघोळ करू. का घालते बाबू? मालिश झाली आमच्या बाबूजी. चला आंघोळीला आता नाव नाव घालायचं. मी चाललो बाबूची आंघोळ करायले, नाव नाव करायले. चलो नाव नाव करायले. हर हर मा. आंघोळ करून चुलबुल आता झोपली आहे. उठल्यावर तिच्यासोबत थोडी मस्ती करू. उठला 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 हरिओम उठला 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 हरिओम उठला. टाइमपास टाइमपास आमच्या चुलबुल आमच्या. मजा येते भाऊ, मजा. तर चला चहा प्यायचा टाईम झाला. आता आपल्याला प्यायचा आहे चहा. शंकू अजून झोपली आहे. शंकू शंकूला उठवायचं आपल्याला. आपली शंकू झोपली आहे, झोक्यात झोपली. गरमागरम आयता चहा, मस्त गरमागरम चहा पिऊन झाला. आता थोडं काम करू. तर शेतात सोयाबीन काढली होती, तर त्याच आहे तारपट्टी जमा करायची आहे, ते काम माझ्याकडे दिलं आहे. ही आहे तारपट्टी, ती पूर्ण ओली झाली होती पावसामुळे, ती आता जमा करायची आहे.
एकच आहे ना हा पूर्ण.
तर आता चाललो आहे आम्ही शेतामध्ये बेल आणायला, कारण आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये अभिषेक करायला. आज आहे सोमवार. तर आधी शेतामध्ये जाऊन बेल आणू आणि तिकडूनच मग आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊ, महादेवाचं दर्शन करायला, आणि आपल्याला अभिषेक करायचा आहे. सोबत आम्ही चाललो. बेल नाही करेल.
तर आम्ही आता मंदिरात पूजा करून आम्ही अभि- अभिषेक करून आलो आहे आणि इकडे आमची चुलबुल छानपैकी झोपली आहे. आमचं बाबू कसा झोपला. का भाजी ही? हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. अ, तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.